सुरवात केली हा आणि त्याचं अध्यक्ष मित्र डेनियल डिसोजा संजय बर्दे बाकी सगळे हिंग बशिल्ले मान्यवर प्रेस इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि तुम्ही सगळे जे दोळ्याक हिंगोर हजीर आहात डिस्कशनां खूप झाली आणि सुदाकर बाबांनी सांगलेलें आसा की आमी कुड मुणकार कशे तेजी जमीन आणि जो आमचो मुणकार जो आहा इतली वर्सांचो तेका हो हक्क मेवपाक जाय म्हाका दिसता नायनटीन सिक्स्टी फायव हय इतलीं वर्सां चालू आहे

ग्रॅन्डसन येलो सगळे येले आणि आता जे जनरेशन जे आहा ते चार जनरेशन पहिली हे आता फिफ्थ जनरेशन जे येला ते तसेच अजून पासून म्हणतात आमच्या डॅडी नाज्यान सांगलेले केस घालप ना वाढकार दितलो जोमडीचं वालोर वाढलो आता प्रॉब्लेम हिंगा स्टार्ट झाला जोमडीचं जेव्हा वालोर वाढलो पेडण्या कोणाक धा रुपयांची जमीन नाका आसली ती जमीन आयज साठ हजार रुपया जाली सिक्स्टी सेवेंटी थावजंड सिक्टीड मांद्रे मोर्जे केरी त्याच्या गांवांत जमनीचा वादर अंशी हजार एक लाख रुपया पर स्क्वेर मिटर विचार जालो आन आनी त्या वाटारातले जे मुणकार आसले आनी जे हे आसले सुरकार आणि त्यांचे भुरगे जे आहे जरा ते केसूच घाल ना या भाटकारांनी थोड्या भाटकारांनी शिवोले असू अंजुना असू वागातोर असू शापारा हे जमनी काढ आणि तरी बायकले आणि तो सकल करत म्हणजे बाडकार थिंग उरलो जे उतर दिले आज्याच्या आज्या ते थिंग उरले आणि आय जो नातू हा तो काढून बाहेर गेलो हा कोविड हा काय आणि त्याचे कजन ते झबट्टा तर झबट्टा कोणाकडे ते दिल्ली कराकडे काय पुन्हा चो काय आणि खोय ही समस्या जी हा ती थोडी मामलेदार ऑफिसर हा केशी जे केशी घालता पैठ आणि केशी घालून ना ती बाहेर असा पण एक खरी सोपाक जाय असे मला दिसता आमच्या गोयकारांनी फुडाकार घेऊची आज गरज आहे जी उतर दिले आज्याचे आजार ते उतराचे आज राव जे फुडे हो जोपणीचं वालर आणि वाढप आनी जे जनरेशन फुडे येले आहात ज्या बाडकारां उतर दिले त्यांची आज ग्रेट ग्रेट ग्रँड चिल्ड्रन जी आहात ती ते उतरा तो त्यांना खबरच ना आणि ते वयर सुद्धा येऊन त्यांच्या कानात सांगितलं डॅम्पड उत्तर दिललं तर जर 500 मीटर असो 300 मीटर असो और सुरकार असो और काजी लाउपी असो काजी काढून निरव काढून सरोवरूपी असो आज पणकूत को काय पण असो ना ते काढलं जमीन भाडताराचे जे नाव हा फॉर्म पुदिनर होई आणि कोणाचे तरी मुंडारे जे याचे पुराचे नाव लागला ते फिफ्टी इयर्स बॅक लागलेले आहे वा इयर्स बॅक लागलेले ते नाव आयज वालरूच ना म्हणून थोड्या आदवगात म्हणतात ही समस्या आहा आणि म्हाका एक दिसतं एका सुटाव करपाची आयज गरज आहा पयर नोटिफिकेशन जे येला तितून सरकारान दाखोवन दिला की झोमडीचो वालर खरेच वाढलो डिनायल मोड आता कोणूच असूक शकना डिनाय करूक शकना आधी डिनाय करताले

जे आमी काजी काढटिक पाडटा थिंगासून पण तुम्ही हक्कांच न हक्क ना नागी रडप ना की हक्क मेळंक ना कोणतरी आसागाव केस झाल्या अश्य कितलशोच केसि जल की बाहेरून हे जे लोक आहात गोयकारले आहात आणि एक कोण लोक हे सगळे बारीक लोक एक गरीब लोक हे बहुजन बारीक लोक वेदर इट इज फ्रॉम आवर कम्युनिटी ओर इट इज फ्र कम्युनिटी द मेजॉरिटी कम्युनिटी ऑर मायनॉरिटी कम्युनिटी बारीक लोक सगळे बारीक लोकांना माझा रिक्वेस्ट हा सगळ्यांना लक्षात घेऊन गरज आहे की सरकारान हे जे uh, रेडीज रॅकनर रेट जी आहात ती आज पंचवीस हजार केली पंधरा हजार केली भितरल्या वाटेन आमचे आमच्या वाटेन मी पर रन पंधरा हजार केले सो यु टू ओपन या आय यु कॅनॉट बी इन अ डिनायल मोड एनी मोर डोळे उघडे करपाचे आज गरज आहा आमच्या लोकांनी बारीक लोकांनी आणि ते वसून केशी घालपाची गरज आहा जर तुम्ही खऱ्यानीच त्याचं मुणकार आणि ते घरात रावता जाल्यार तरी असताना तुम्ही इकडे घेऊन सदिना म्हणजे इकडे भाडकार दिलो भाडकार हा बाहेर भाडकार तिंगाच त्याचे एज सोपतेली तो तिघात वयतलो हिंगा त्याची थोडी कझन हा ती फाल्यां काढलेली इकतेली इन्व्हेंट्री कोतेली ती काढलेली तेका हुई पडलं तू मुणका रामणा भीतर तू एका हुई पडला तू माड पाटतालो म्हणून तेका रेट मेवता आणि जे कोण दुसरे लोक घेता ते आपले ते म्हणता आम्ही वी विल सेटल आम्ही सेटल करतले सो दे आर रेडी टू फाइट द केस इन द कोर्ट तुका तिकात लॉ ते म्हणले तुम्ही कोटा असा तुम्ही नाच तुमचं कोण तरी एकलो ते तुमच्या फॅमिलीचं कोण तरी त्याचे नाव लागला ते चुकवून लागला अशी केस चालू झाला सो लोकांनी आईस केशी घालपाची गरज हा ना झाल्या फुडे फ्युचरान ही जी रेटी वाढलेली आहे जोमणीची होती आणि कोण फुडे वाढपाचे हा कमी जावपाचे ना त्या जे किती लिगल फ्रेमवर्क जी आहात जी भाऊसाहेब बांडोडकरांनी करून दहा आणि ती उलत असा असली तरी लोक येतले आणि आपली केशी तरी असा किती केशी आहात हजार दोन केशी बार्देज असिगर्स दिले हा हे उलो हो केशी, सोपत्य आता एक ओबा बोलयला ते सार्वजनिक गजाल ती तारीख आणि तारीख पडटा पण त्याचा स्पेशल मामलेदार अपॉइंट करपाची करावा आणि आमचं उत्तर दिलंय ministra ने आई विल अपॉइंट स्पेशल मामलेदार फॉर बारदेस तिसवाडी दीज आर द लोकल दिस तालुकाज व्हेअर देयर इज मोर नंबर ऑफ केसेस बारदेस असून पेढे तालुका असून गोंडा असून गोंडा पण इंगा मगयचं सगळे बारदेस इवन तिसवाडी आणि त्या खात्री गोयकारांनी आयज आपले आपले जे किती आज घराभोतणी आपल्याचे भाट जे आपलो आजो पाडटालो ते जर राखून जाल्यार तुम्ही ही केस घालव इंपॉर्टंट आज सगळ्याकडे मागणे हेचे सोल्युशन हे आनी आणि जो तर कितें त्रास हा प्रॉब्लेम जाता तारीकूच मेवना ऑपोजिशन पार्टी तुमका त्रास करता आमचे आमचे दार आमचे ऑफिस सदांच ओपन वी सपोर्ट आवर लोकल गोवन म्हणजे जेना असगाव हे प्रकरण झाले आम्ही पहिले दिना पावले तेनी मागे किने बायले बाहेर किने केले ती दुसरी गोष्ट ए सोशल मीडिया ने जे, जे सगळे इलेक्ट्रॉनिक मिडिया जे तिंका खबर हा ते तिंगासर सारके अठरा वरां थिंगात असताले हे किती जाता पहिले प्रकरण पोव म्हणजे असे इन्वॉल्वमेंट असता वडले केस झाले काय वडले वडल्यांचे हात असतात आणि थोडे जण मागीर म्हणता आमदार तिथून आगा काय इन्वॉल्व सरपंच हा काय इन्वॉल्व स्थानिक तिंगासरला पंच इन्वॉल्व आहात आमक केव्हा केव्हा खबरच असं वडले गजाली जाता पहिले पण अशे गजाली घडटा आनी घडच्यो न्हू म्हणून गोंयकार सगळे एक रावपाची गरज आहा वी हॅव टू बी ऑल युनायटेड आनी हे युनिटीचेरूच आमी जगडक शकता असे कोण कितें केले वायट केले जाल्यार सगळ्यांनी थंय ठामपणी उबे रावपाची गरज आहा सगळ्यांनी वचून उबे रावपाक जाय आमचो सपोर्ट आमचे कॉस्टेन्सीन न्हू आमचे सपोर्ट आमचे भायर आसतलो डॅनियलाचे विलेजीन आसतलो सगळ्यांक आसा आमचो सपोर्ट एनीबडी इज हॅवींग एनी टायप ऑफ प्रोब्लम आम्ही त्याचे कडे वस उभे जाय आम्ही त्याचे कडे वस त्यांना सपोर्ट दिवपाची गरज आमचे आमच्या आम्ही पावपाची गरज आणि तेच सांगून हा हिंगा ये आणि सत्कार मूर्ती जो आता हॅपी बर्थडे तेका ते कॉन्ग्रेचुलेट करता त्याचे योगदान त्याने खूप काम केलं इतली इतकी वर्ष कोण मुणकार शेतकारांक असू शेतकारांसू काम केला जाणे आणि त्याची पावती आईज इंगासोर या संस्थे दिल्ली आहे त्याका आणि आम्ही त्याका दिता गोयचे लोकाचे वाटे जुनी आम्ही त्याका देव बरे करू म्हणता आणि तुझे असले लोक आमचे युथ जावचे म्हणजे तुझे आदर्श तुझे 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 जे योगदान तु, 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 तुझे तुझे जे बरे काम कार्य केला गोयान हे असले आमची युथान शिकचे आम्ही शिकतात पण आमचे यूथ जे आहात अठरा ते तीस पस्तीस वर्ष ते शिकचे आणि हे काम पुढे वरचे म्हणून हा मागतात करून